पुण्यामधल्या IT कंपनीच्या पार्किंगमध्ये नेमकं काय घडलेलं आहे हेच जाणून घेऊयात. पीडितेचे नाव शुभदा कोदरे असं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुभदा आणि कृष्णा यांची ओळख 2022 पासून होती. दोघांमध्ये चांगले संबंध होते. कृष्णा हा लिपिक पदावर काम करायचा, तर शुभदा एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करायची. पुढे दोघांची चांगली ओळख झाली, मैत्रीसुद्धा झाली. याच काळात शुभदाचे वडील आजारी असल्याचे कारण सांगत त्यांच्या उपचारासाठी कृष्णाकडून वेळोवेळी 4 लाख रुपये घेतले होते. सारखं पैशाची मागणी केल्यामुळे कृष्णाला शुभदाचा संशय आला. 2.5 महिन्यांपूर्वी कृष्णाने शुभदाचे थेट घर गाठलं होतं. शुभदा मूळची कराडची आहे. यावेळी कृष्णाने तिच्या वडिलांची भेट घेतली. त्यावेळी त्याला शुभदा आपल्यासोबत खोटं बोलत असल्याचे समजले. शुभदाचं खोटं बोलणं कृष्णाच्या जिव्हारी लागलं. याच कारणातून कृष्णाने शुभदावर चाकू हल्ला केला आणि या हल्ल्यात तिचा मृत्यू झाला. कृष्णाला शुभदाची कामाची जाण्याची योग्य वेळ माहिती होती. शुभदाची त्या दिवशी 6:30 वाजता ड्युटी सुरू होणार होती. त्यामुळे 6 वाजता ती बसने आली होती. वेळेच्या आधीच पोहोचल्याने शुभदा एका मैत्रिणीसोबत कॉल सेंटरच्या पार्किंगमध्ये थांबली होती. कृष्णाने तिला बसमधून उतरताना पाहिलं होतं. दोघांचीही नजरेला नजर झाली. त्यावेळी दोघेही एकमेकांकडे बघून हसले सुद्धा देखील होते. त्यानंतर शुभदाच्या जवळ येत कृष्णाने पैशाचं तू काय केलंस असा प्रश्न विचारत वाद घातला. त्यानंतर ती काही बोलण्याआधीच चाकू काढून शुभदाच्या उजव्या हातावर कोपऱ्यावर ते 4-5 वार करून तिला कृष्णाने जखमी केलं. तिला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिचा त्याआधीच मृत्यू झाला होता. पार्किंगमधील तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती सुद्धा व्हायरल होत आहे.